आयुष्य मोलाचे वेचिले संसार, येऊन शरीरी हित काय, येऊन शरीरी हित काय, हित काय, येऊन नामासाठी करिता चावटी, शेवटी भगवती दान लागे, शेवटी भगवती दान लागे, दान लागे. गुरुविना भरती अधोगती जाशील, कशी दया येईल यमधर्माची, कैशी दया येईल यमधर्मा, यमधर्मा. म्हणून मायबाप हो, आपण सुंदर मनुष्य जन्माला या ठिकाणी आलो. आल्याच्या नंतर सुंदर बापूजी पाटलानं आनंद पाठामध्ये लिखाण करून ठेवलं आहे की आयुष्य मोलाचे आणि वेचिले संसारी आणि येऊन शरीर हित काय. बघा, आपण या जन्माला इथं आलो तर म्हणजे येऊन नामासाठी आणि का करिता चावटी आणि शेवटी मसनवटी जाणं लागे. म्हणून सुंदर आपल्याला जन्म मिळाला. बघा, अजून एक प्रमाण काय सांगून जाते, नरदेही जन्माशी यावे, काहीतरी सार्थक करून घ्यावे, येत कायम राहावे, आयुष्य आहे तोवरी, आयुष्य आहे तोवरी. जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत बघा क्षणोक्षणी ह्याची करावा विचार आणि तरावया पार बहुसिंधू. आपल्याला एका क्षणाचा विचार करून या जीवन जर जगल्या तर त्याच्यामध्ये आपलं हित आहे, आणि नाहीतर आपलं कुठंतरी भवसागरामध्ये हा जीव व्यस्त फिरत आहे. म्हणून पदामधून काय म्हणतात?